गेल्या काही दिवसांपासून मराठी भाषेचा मुद्दा किंवा मराठी बोलण्याचा मुद्दा हा जोर पकडू लागला आहे.
हो,
आपल्याकडे येणारा परप्रांतीय आहे, त्यांनी मराठी शिकायला अडचण काय, हा एक प्रश्न विचारला जातोय. रास्त प्रश्न आहे, परंतु माझा पुढचा असा प्रश्न आहे की मुळात जो मराठी भाषिक आहे तोच हिंदी आणि इंग्लिशकडे जास्त का वळतोय? त्याला आपल्या मातृभाषेवरती प्रेम कमी व्हायला लागलंय का, किंवा त्याला आपल्या मातृभाषेची लाज वाटते का? कारण सर्रास आपलीच कितीतरी नवीन पिढीची मराठी मुलं ही इंग्लिशमधनं बोलताना दिसतात, इंग्लिश शाळेमध्ये जातात, हिंदीतनं उगाचच्या उगाच बोलताना दिसतात, की जिथे समोरचा माणूस मराठीचा आहे तर मराठीत बोलायला अडचण काय? तुमचं काय मत आहे याच्यावरती?
अगदी योग्य मुद्दा आहे की इतर भाषी लोक जे आहेत त्यांनी आपली भाषा बोलायची की नाही, हा जो मुद्दा आहे. तर माझं म्हणणं आहे की तुम्ही इथे राहता की नाही, मग तुम्ही बोला नाही इथलं, तर ते बोलत नाहीत. तर ह्याच्यावर खरं तर एक इतका जालीम उपाय आहे, त्याच्यासाठी काही बाकी वेगळं काही करू नका. तुम्ही त्यांच्याशी बोलणं बंद करा.
<laughs>
तुम्ही बोलणं बंद करा. ते पोट भरायला आलेले आहेत, तुम्ही नाही.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
लोक काय करतात, समजा रिक्षावाला असेल किंवा हॉटेलमधला वेटर असेल किंवा कोणीही व्यावसायिक असेल, तुम्ही लगेच हिंदी बोलायला जाता स्वतःहून, तुम्ही मराठीच बोला.
बरोबर,
आणि जर का तो मराठीत बोलत नसेल, बोलू नका. तो माणूस काय करेल याचा जर का विचार केला तर नाही, तो झक्कत मराठी बोलायला लागेल, कारण त्याच्या लक्षात येईल की काय, अरे आपला व्यवसाय होत नाही आहे.
अगदी बरोबर आहे.
हे बघा, पोट हे सगळ्याचं कारण आहे. जर का तो इतर भाषा, कुठल्याही भाषेत, मी कुठल्या भाषेचं नावच घेत नाही, काय करेल तो माणूस? मी जेव्हा माझ्या कामानिमित्त दिल्लीला जातो किंवा कलकत्त्याला जातो किंवा कुठेही भारतात इतर ठिकाणी जातो, तेव्हा मी त्यांच्या त्यांच्या भाषेत त्यांना हवं तशा पद्धतीने बोलायला लागतो. ह्याचं कारण काम माझं असतं.
बरोबर आहे.
आपल्या लोकांचे हेच लक्षात येत नाही, अरे काम त्याचं आहे, तू मराठीत बोल शेवटपर्यंत. आणि तो जर का इतर भाषेमध्ये बोलत असला तर तू बोलणं बंद कर. मी स्वतः मुंबईत ज्या ज्या वेळेला कामाला जातो त्यावेळेला मी मराठीत बोलतो. कितीही काही झालं तरी मी मराठीतच बोलतो आणि मी अजूनच जडजड बोलायला लागतो. मग प्राक्तनात असे घडेल असे मला कधी वाटलेच नव्हते वगैरे, मी असं काहीतरी बोलायला लागतो. मी कशासाठी माझी भाषा सोडू? मी नाही सोडत माझी भाषा. जो सोडतो त्याला ते भोगावं लागतं मग नंतर. म्हणजे खरं तर कुठल्याही बाकी कोणी काही करण्याचीच गरज नाही. सर्व मराठी लोकांनी ठरवलं की आजपासून मराठीच बोलायचं आणि समोरच्याला जर का त्या भाषेत बोलायचं असेल तर यावर व्यवहार करायचा नाही. दोन दिवसात हा प्रश्न निकालात लागेल. ह्याच्याबद्दल काही करण्याची गरज नाही.
आता आपली मुलं किंवा पुढची पिढी हिंदीत बोलते, इंग्रजीमध्ये बोलते, याचं कारण हे तुझ्या माझ्या न्यूनगंडात आहे. आपण जेव्हा तरुण होतो तेव्हा सफाईने इंग्लिश ऐकायचो इतरांचं, मला इंग्लिश बोलता येत नाही, अरे बापरे मी फारच बावळट किंवा चम्या किंवा चिमण किंवा बाळू किंवा बंडू असं काहीतरी वाटतोय, मी उपहासाचा विषय होतोय असं मला वाटायला लागलं, मला स्वतःची लाज वाटायला लागली.
बरोबर, बरोबर.
आणि तसंच दुसरा जो अपप्रचार झाला की तुम्ही इंग्रजीमध्ये बोललात तरच तुम्ही अत्यंत जबरदस्त किंवा तुम्ही ग्रेट किंवा तुम्ही इंटरनॅशनल, असा एक गैरसमज अनेक लोकांनी पसरवला आणि त्याला आपण भुललो. पण जर का तुम्ही नीट बघितलं, आता इथे परदेशातली उदाहरणं घ्यायला हवीत. काही देश असेत ते त्यांच्या त्यांच्या मातृभाषांमधनंच व्यवहार करतात, बोलतात.
बरोबर.
चीन, जपान, दोन्ही कोरिया, तैवान, युरोपमधले बरेच, इंग्लंडच्या आसपासचे, हे सगळे त्यांच्या त्यांच्या भाषांमधून बोलतात, इंग्रजीचा वापर नाही.
फ्रान्स. बरेचसे. बरोबर.
आणि तरीही ते जगात खूप पुढे आहेत, आर्थिकदृष्ट्या पुढे आहेत, तांत्रिकदृष्ट्या पुढे आहेत, त्यांचं काही अडलेलं नाही आहे. आपल्याला फक्त असं वाटतं की ती इंग्रजी आली नाही तर आपलं काय होईल, काही होणार नाही वाईट, काही वाईट होणार नाही. मग वाईट व्हायचं असं तर सगळ्यांचंच झालं असतं. जर का चिन्यांचं वाईट झालं नाही, जपान्यांचं वाईट झालं नाही, कोरियनांचं वाईट झालं नाही, तैवान्यांचं नाही झालं वाईट, तर भारतीयांचं का होईल वाईट?
का होईल.
हा न्यूनगंड आहे. एक आमचे विद्वान मित्र म्हणले, मग इंग्रजीमधलं साहित्य तुम्हाला वाचायला नाही मिळणार. म्हटलं नको मिळू देत, आम्ही तुकाराम वाचू आयुष्यभर. इंग्रजी साहित्य वाचायला मिळत नाही, ठीक आहे, नाही मिळालं, मग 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 अजून पुढे काय झालं? तर लोक आपापल्या परीने अपप्रचार करत असतात आणि ती भाषा ठोकण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु ह्याला काहीही कोणताही तात्विक आधार नाही. मातृभाषेत जर का तुम्ही शिकलात तर तुम्हाला छान समजतं, उत्तम पद्धतीने मेंदूत साठवलं जातं आणि तुम्हाला दैनंदिन वापरा दैनंदिन वापरामध्ये ते सगळं ज्ञान आणता येतं.
बरोबर.
साधं उदाहरण आहे, साधं म्हणजे खूप मोठं आहे, ज्ञानेश्वरी. मग का ज्ञानेश्वरी? भगवद्गीता होतीच ना आधी, पण ती मराठीमध्ये नव्हती. तो जो सगळा ठेवा आहे तो ज्ञानेश्वर माऊलींनी मराठी भाषेत आणला. ह्याच्यातनं कळायला पाहिजे. आणि दुसरं तेवढंच किंवा त्याच्यापेक्षा एक जरा वरचं उदाहरण छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा राजे झाले त्यानंतर मराठीतला पहिला शब्दकोश त्यांनी तयार करून घेतलेला आहे.
बरोबर आहे.
का घेतला करून? कारण त्यांना माहिती होतं आपली भाषा किती महत्त्वाची आहे आणि ती कशी सगळीकडे पुढे गेली पाहिजे ह्याचं महत्त्व महाराजांनाही होतं. म्हणूनच त्यांनी तो शब्दकोश तयार करून घेतला. तुम्ही मला असे राज्यकर्ते सांगा कुठे आहेत, म्हणजे इतकं बारीक लक्ष होतं महाराजांचं. तर ते का? कारण आपली भाषा, आपल्या भाषेत सगळं सुरू झालं पाहिजे. कारण अनेक फारसी शब्दांचा प्रादुर्भाव तोपर्यंत मराठीत झालेला होता, मग ते मोडून काढायचं होतं सगळं, म्हणून आपली भाषा. सो संत ज्ञानेश्वर असतील किंवा छत्रपती महाराज पण असतील, त्यांना भाषेचं महत्त्व माहिती होतं, आपण विसरलो, बाकी काही नाही. <laughs>